नमस्कार मंडळी, आपल्याला आज कांदाफोडी खेळायचे. आम्ही पहिले लहानपणी कांदाफोडी खेळायचो, तुम्हाला दाखवतो कसं आहे. आता पाऊस पडल्यामुळे आम्ही इथं हे तारपत्री हातरले, जराशी कागद हातरले, इथं बसणार ना खाली म्हणून. आता सुरुवातीला आपण सुटूया. कुणा राजू?
सुटा.
सुटूया.
सुटूया.
सुटूया. राज्य बिज्य कोण नाही घेत.
आम्ही पाच जण सुटणार, या सुटूया पहिल्यांदा.
पाचात दोन.
पाचामध्ये दोघं सुटणार, तिघे राहणार ना? काय
हा.
कोणच नाही.
दोघं आम्ही सूट.
हे दोघं आम्ही सुटलं, हे तिघं जण राहिलं रे.
सिटी आर.
या तिघ आता तिघात
शी यार.
तिघ ते ते
तिघात तिघात एक सुटणार हा?
एक.
हे सुटलं. आता या दोघांमध्ये
याच्यावरच राज्य आलं पाहिजे. टिंगो.
डाळ भात.
हा डाळ बदलते. त्या दोघं बघता कोण
डाळ भात जो माझ्यासारखं करेल तो सुटला. सुटला तुझ्यावर राज्य.
ह्याच्या राजा आले. आदित्यवर राजा आले आपल्या आदिवर.
काय नाही अरे काय करू
खाली बसले. एक पाय वर कर.
माहिती पहिला असा.
हा कांदा फोड, कांदा फोडला तर माझे फुटला.
इकडून इकडून. कसं कसं करू?
उडी मार डायरेक्ट स्टाईल मध्ये.
मी उडी मारली. हा बघ, मी कांदा फोडला बोलते. जरा पाय लावतो, पाय पडायचा थोडंच पाय लावतो पहिल्यांदा.
ए असं असतंय का?
कांदा फोडला.
नाही या कांदा फुटला बोल की मी उडी मारली.
इथं पाय मारून जायचं असतं.
मी उडी मारली.
मी उडी मारली. मी उडी मारली.
आता डबल घे, चल दुसरा पाय. मी उडी मारली.
झालं, सगळ्यांना नाही बोलायचं ना.
मधला पाय.
मी उडी मारली.
तिसरा घे, तिसरा.
याला पण नाही हात नको टेकू, डायरेक्ट उडी मार.
मी उडी मारली.
हो
ये ये आता ये, आता मारतोस मी उडी.
थांब आता. आम्ही आमच्या तोंडच ठेवायचं वरचे.
मारी बदतमीजी बदतमीजी.
हा चार.
मी उडी मारली.
अहो घ्या की सुमित.
उडी मारली. ह्याला ह्याच्या अंगाला थोडं टच झालं की आवडत तो. ह्याच्या अंगाला थोडं टच झालं की आवडत.
आता
आता मुंगूस टच करून नाही असं काय रे. ओके आता घोडा, आता घोडा.
तबडक तबडक.
सगळं तेवढं घोडं बाबा बसला. हे सरळ सरळ.
वजन द्यायची गरज आहे का?
आता आता अंगठ पकड.
गहू
आता अंगठ अंग गो कसं म्हणलं घ्यायचं बघा ते. हो लागला. आता नळ्या पकड, नळ्या.
मला पकडले.
हा
ओ आणि समजा सगळं झालं तर मी काय करू?
परत करायची
असं असतंय का?
आता इथं हे गुडघ्याच्या खाली, गुडघ्याच्या खाली.
नाही. हा छोटा असल्यामुळे सगळ्यांना उड्या बघायला घालायला सोपं पडते. चुकून देव राजाला ना आधी.
नाहीतर काय.
आता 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 नको.
आज
आई सांग जरा ह्याला.
मुंडी खाली कर. ए मग आहे की पूर्ण पाय येतो, डोक्यापासून पूर्ण पाय येतोय.
मुंडी खाली कर, मुंडी खाली कर, मुंडी खाली कर. असं करायचं येडे, असं नाही.
मुंडी खाली कर.
जास्त दाबायचं नाही जास्त त्याला,
नाही, मी दाबतच नाही, मी फक्त टच करतो.
नाहीतर मी माझं लचकलं ना.
थोडं टच करायचं नॉर्मल.
चल आता इथं मांड्या.
आता मांडे, आता गावणार कोणतरी, आता मांडे बघ.
कोण नाही गाव
हा, मुंडी खाली कर.
एवढं बारीक होय.
आवडे तू आवडे, जास्त
कसं?
चल चल
जास्त जो जो द्यायचं नाही.
मी हे मुद्दा पण वाचला.
चल ये, चल.
चल.
नाही नाही, तसं नाही.
नाही हो.
खाली पडला तो, खाली पडला.
खालचं वाचलं. थांबा, मी जाऊ.
हळू.
मुंडी खाली कर.
असं बनणार तर काय होईल?
ए आधी असं नाही बघ कसं चपट
आता न टच
मांड्या मांड्या.
वाटतं चपट बघ की.
आता न टच करताच असं मी.
ओके तर सर लागेल. हो हो, मुलाची हाईट आहे ना, त्यामुळे मुला सहज आहे.
काय शाबाश. मे बी
पडेल. आता शेवटचं असं.
आता गावाला कोणतरी 100%.
कोण नाही गावात सगळी मारते.
आता गावाला कोणतरी.
ए असं थोडी, असं थोडी उभं राहायचं.
मुंडी खाली कर. हात ठेवाय भेटावे हात.
हात ठेवायला भेटलं पाहिजे.
बस बस, माझ्या मर्जीने असते.
मी काय तुझी मुंडी मोडल, आमची नाही. मी झाली उडी. हा बस, हा बस,
हा एक नंबर.
नीट नॉर्मल नॉर्मल.
हा बस, तेवढंच कर.
मारू का मी?
अगो
मारू?
तिकडे लागेल.
मारा.
मला नाही लागलं.
जमते.
आउट आउट या, काय नाही. मारली होती हो. आता हे बघा, बिना हात लावतच आउट यार.
झालं आपलं.
आता असं स्ट्रॉट उभा राहा.
ए आता
आता हे नाही
नाही, स्ट्रेट पण असतं.
संडेचा डोसा नाही बे तुला.
संडेचा डोसा आणि पळायचं.
म्हणजे
धनकन मारताना पळायचे, हो पकडा येणार सगळ्यांना.
आणि हे बघा, ह्याला असं मारायचं आणि आपण पळायचं एकेकानं. आणि
त्या रिंगणमध्ये यायचं पळून, त्या रिंगणमध्ये यायचं माघारी.
नीट पाड, नीट पाड गोल. हे रिंग यो कोण आधी उभा राहणार, आधी राजा.
या रिंगणात आहे ना, हे उभा राहणार, आधी उभा राहणार. आणि आधीवर राजा आहे ना, त्याला आम्ही असं डोसा देणार आणि आम्ही पळणार. सगळ्यांनी एक एक द्यायचा आणि लांब कुठेतरी पळत जायचं, तो आपलं आम्हाला पकडणार. आणि जो पण रिंगणाच्या आतमध्ये आला ना त्याच्यावर राज्य नाही. जो रिंगणाच्या बाहेर याला घावला ना, आता मी असं पळते, तू पकड पकड मला, मला असं आहे ना पकडलं रिंगणाच्या बाहेर तर मी आउट.
हा बरोबर, हा कळलं कळलं बरोबर. की आउट रिंगणामध्ये आलं की not out, नाही ते आउट नाही.
आणि हे तिघं आत, हा रिंगणामध्ये नाही आलं तर not out.
मग ज्याला पकडत तेवढं आहे.
आणि ज्याला पकडलं तो आउट.
हा ओके ओके. हे थांबा एक मिनिट, चपला घाला लागेल पाहायला.
हा
सगळे चपला, हे सगळ्यांनी चपला घालून घ्या रे.
मामी डोसा येत
बसा बसा घ्या मला. हळू हळू हा, हळू हळू.
हे डोसा.
ए तू
अरे वा,
हा काय
मारतोय
डोसा.
अरे हळू हा, मारायचं नाही लय मारायचं. अरे
डोसा बोल की डोसा.
डोसा.
अरे नसतंय ते, लांब नसतंय.
अरे किती ऑर्डर म्हणजे मग मग टेन्शन नाही. हा
जर नाही भेटल्यावर मला ही कुठे?
भेटणार की इथे येणार ना सगळी सगळेजण.
हा ओके ओके. हो हळू मारा.
डोसा
1 2 3.
मी तर आलो सगळ्यात पहिला.
तो राहिलाय.
नाही की नाही मध्ये की.
हे पळते इथे नाही येत जवळ. जो पण देवळाच्या मागे जाईल तो out.
आलाय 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 आलाय.
मी थकलो.
आमचा आधी दमलाय आता लय खेळून खेळून पळून पळून. ह्याच्या राजा आलं चुकून <laughs> शेवटी हरले. आधी हा रितू, हा सिद्धू आणि आमचा मुन्ना, आम्ही चौघ पाच जण मिळून आपलं आम्ही कांदापोळी खेळा. असा असा <clears throat> कांदाफोडीचा असा खेळ आहे ह्यो. तुम्हाला खेळ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा
सबस्क्राईब करा, आणि
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन
आणि बेल आयकॉन दाबायला
बेल आयकॉन दाबायला विसरू
दाबायला विसरू नका.
विसरू नका.
नका.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.